Hello guys, welcome back to the vlog. आज आपण आलो आहे आर्ट गॅलरीमध्ये. इथे आर्ट गॅलरी आपल्या इथे उपवनच्या इथे, आणि आतमध्ये काय काय arts आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. बघा जरा. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल. सुरुवात करूया, बघूया. हा बघा. एकदम रिअलिस्टिक,
नाही, मी ते टच केलं.
अनबिलिव्हेबल. सगळे कलर पेन्सिल आर्ट आहे. ही जे तुम्ही बघताय ना, कलर पेन्सिल आर्ट आहे.
कलर पेन्सिल आहे हे.
हां, एकदम रिअलिस्टिक जसं काढलं ना.
मला वाटलंच मी पण अशी काढू शकते. मी काय
हम्म, तुला पण शिकायचं काय? ओके. एकदम रिअलिस्टिक काढले.
छान
ती बारीक वर्क आहे. हां,
छान वाटत.
नाही
परीला खूप आवडलं, परीला लई आवडलं.
प्रँक करते.
परीला आवडलं? समृद्धी?
हा, मी पण अशा ड्रॉइंग काढली. पप्पा ते प्रँक करते तिला.
<laughs>
झोपेतून झोपेतून उठल्यावर तिला माहिती होणार,
नाही, मेहंदी काढताय तिच्यावर. ते जवळ तिकडे जास्त जाऊ नको आणि painting ला हात लावू नको.
तिला माहिती होणार की मला मेहंदी कधी काढले.
एकदम रिअलिस्टिक. तू पहिल्यांदाच आलीस ना अशी बघायला? मी पण फर्स्ट टाइम आलाय ना?
मी पण मी पण पहिल्यांदा
नाही, लास्ट टाइम आपण बघितलं ते रामाची बघ, ते काढली होती, माहिती आहे ना तुला?
ब्लॅक पेपरवरती कलर पेन्सिल केलंय.
इथं लिहिलंय बघ.
लिहिले colour pencil and black paper painting by artist Shashikant Dhotre. त्यांनी काढलेले, शशिकांत धोत्रे जे आहेत त्यांनी काढलेले हे painting. वाव, सुपर.
ते
किती डिटेल वर्क आहे बघा,
टच
एकदम डिटेल वर्क. हां,
ती वाली मला जास्त
do not touch. At art gallery म्हणजे आता तू विचार कर ना, ह्या जवळजवळ लाखाच्या पेंटिंग्स असतील या. मग मग काय,
असं वाटतं रिअल फोटो काढते आपण.
हा ना, कलर किती एकदम म्हणजे एकदम रिअलिस्टिक वाटतायत ना ते.
हो बघा ना ते नख वगैरे बघा ना, कसे नेलपेंट लावल्यासारखं एकदम.
कलर किती एकदम रिअलिस्टिक काढले ना,
हा, केस विस
ते पण कलर पेन्सिलने,
जे डोळ्याला दिसते ते कॅमेऱ्यामध्ये नाही दिसत आहे तुम्हाला. मी जे
केस बघा ना,
कलर पेन्सिलने केलं हे गाईज.
हे काय एकदम डिटेल वर्क आहे.
मला विश्वास
केस बघा ना केस.
एक लाख पेन्सिल लागले
केसावरती येणारे जे शॅडो असते आणि लाईट असते, किती मस्त काढले.
ते
इथे फोटो काढाय एक तुमचा,
ते जेलमध्ये गेले
भरपूर जण आले तिथे बघ.
मग लोक येतात ना हे सगळं बघायला.
पप्पा, त्या जेलमध्ये गेले त्याच्यात गिफ्ट दिसतंय.
नाही, पहिले असे हे असायचं. हम्म, इथे समोर कूलर पण लावलाय ते. ते रग्स मला वाटतं काढलेत, पण किती डिटेल वर्क आहे एकदम painting चं, बेस्ट. हे बघा ना, एकदम पारंपरिक जे जुन्या घरामध्ये कसे हे असायचं तसं एकदम पर
लसूण ते बघ.
लसूण होय तो लसूण.
हां एकदम परफेक्ट काढलं एकदम.
अरे बाई, लसूण काला काला आहे.
हां,
ते बघा ना लहान छान आहे ते.
आर्ट गॅलरीमध्ये बरेच फोटो लावलेले आहेत असे, ती आर्ट काढलेले एकदम फायनेस्ट वर्क मला वाटतं लावलेलं. ते एंट्रीला पण आहेत काही, सगळीकडचे मी दाखवले तुम्हाला.
कला आहे, कला आहे ती, कला आहे, कला आहे ती कला.
सजना अ फिल्म बाय शशिकांत धोत्रे.
ते दाखव दोन.
क्ले
हे आपण जिथून एंट्री केली
क्ले
ते आहे. चांगलं आहे. This is Shashikant Dhotre, the artist himself.
ते बघ, ते ते ते
यांनी ह्या आर्ट काढलेले आहेत. क्या बात आहे,
दीदी, दीदी कुठे गेली? दीदी, मम्मी.
शशिकांत धोत्रे. तर आता तुम्ही लोकांनी बघितले इथे जे आर्ट मी तुम्हाला दाखवली पूर्ण ह्याच्यामध्ये, त्याचे जे आर्टिस्ट होते मेन ते इथे तुम्हाला दिसते ते शशिकांत धोत्रे. जर तुम्ही असाल तर चेकआउट करा. म्हणजे ह्यांचं जे काम आहे, थोडी लाईट इकडे थोडी लाईट तिकडे, पण मस्त एकदम वर्क आहे, एकदम एकदम रिअलिस्टिक, ती डिटेल वर्क आहे. आणि हा आपला मला वाटतं पहिला एक्सपिरियन्स होता आपण इथे आर्ट गॅलरीमध्ये आलो आहे. परीला जाम आवडलं आहे ना.
पब्लिक किती आली
पब्लिक बघा दाखवा, रनिंग पब्लिक आहे, सगळे फेस्टिवलला आले, आर्ट फेस्टिवलला आलेली पब्लिक आहे.
हा जो painting तुम्ही बघताय त्यांचा येतोय पिक्चर सजना, शशिकांत धोत्रे.
हा वाला हा वाला हा वाला painting.
तर नक्की जाऊन फॉलो करा. बघा इथे त्यांनी फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबचं हे दिलेलं आहे, शशिकांत धोत्रे, जाऊन चेकआउट करा. आणि ही त्यांची फेवरेट painting आहे जी आपण याच्यावर बघतोय बघा.
नाही नाही पाय वरती पाय खाली.
ते बघा, ते तिकडे.
तर सजना मूवी येणार आहे आणि आपण आलो आर्ट फेस्टिवलला. ह्यांचं जे काही वर्क बघायचं असेल खाली इथे बघा पेजेस दिलेले आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स, त्याच्यानंतर यूट्यूब, ओके. आणि त्यांची स्वतःची साईट आहे शशिकांत धोत्रे डॉट कॉम म्हणून, जाऊन चेकआउट करा प्लीज. एकदम एक्सलंट वर्क आहे, क्या बात. तर आपण जे इथे गॅट आर्ट गॅलरी होती शशिकांत धोत्रेंची ती चेकआउट केली संस्कृती आर्ट्स फेस्टिवलला. आज लास्ट डे होता फिफ्टीन्थ. तर तुम्ही बघितलंच, I think I hope तुम्हाला आवडलं असेल. आणि त्यांची मूवी येणार आहे सजना टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये, याच इयरमध्ये. तर मेक शुअर की त्यांचे जे टॅग मी तिथे दिलेत ना तिथे जाऊन त्यांना फॉलो करा तुम्ही. मी सगळ्यांना हे सर्च करेन की तुम्ही फॉलो करा. आम्ही जस्ट असं चेकआउट करायला आलेलो, मला जस्ट दिसलं तर मी गेलो आतमध्ये बघायला आर्ट गॅलरीमध्ये. पण एकदम एक्सलंट वर्क, एकदम प्रेसिजन, म्हणजे असं वाटेल की तुम्हाला की तुम्ही फोटोज बघताय, आपण जे कॅमेराने फोटो काढले असंच एवढं स्मूथ काम केलेलं होतं, एकदम रिअल.
रिअल, एकदम एकदम रिअल.
हां,
हा, परीला परीला तर खूप आवडलं. परीला कसं इंटरेस्ट आहे ना, तिला आवड आहे ना त्याच्यामुळे.
परीला तर खूप आवडलं, तिला पण आवड आहे ना, ती करते ड्रॉइंग कधीतरी, तिच्या ड्रॉइंगचं पण दाखवा आपण.
मी दाखवेन तुम्हाला माझी ड्रॉइंग.
<laughs> घरी गेल्यावर दाखव, घरी गेल्यावर याच्याच एंडिंग होईल.
हा जेठालाल, जेठालाल.
जेठालालची केले, त्याच्यानंतर हिची मामाची मुलगी आहे तिची पण केले, आणि कृष्णाची पण मला वाटतं ती करते. बरंच बरंच केलं ते ना, स्टार्टिंग वर्क आहे.
हा कानाची केले.
पण तुझं एक्सपिरियन्स कोण होतं, कोणामुळे तू स्टार्ट केलंस?
सौरभ जोशी.
<laughs> सौरभ जोशीला बघून स्टार्ट केलं ना तू. पण ठीक आहे, चांगलं आहे. असं काही कला असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अशा कला असल्या पाहिजेत लहान मुलांमध्ये आणि त्या जोपासल्या पण पाहिजेत आपण. असं आहे, लहानपणी आमच्या लहानपणी आमच्या कला काही जोपासल्या नाही, त्याच्यामुळे इतकं काय आपल्याला नाही करता आलं. पण आता खूप एकदम ॲडव्हान्स जग आहे असं मी सांगेन. इथे पण पेंटिंग्स काढतात, चला आपण जरा बघूया. ए इकडे पण काढतात पेंटिंग्स, त्या बाजून जायला लागेल बघायला. मला वाटतं का त्या दिवशी आपण बघितलं नाही, ते रामाची painting होती ना इथे, श्रीरामाची काढली होती.
बघित
तू खाली बघ.
चला इथून रिटर्न.
इथं काय काय एवढं तिथे ते
इकडे खाली तर काहीच नाही, मला स्टेज आहे, त्याच्यामुळे तिकडे काय आपल्याला जायचं नाही. आपण जाऊया ना इथून वरती त्या बाजूला, तिथे पण पेंटिंग्स काढतायत, ते पण बघूया आपण.
होत असणार.
कोणा सांगा ना फोन करून देते.
तर एक ह्याच्यामध्ये आपल्याला समजलं की खाली पण एक आर्ट गॅलरी आहे. इथे जे arts काढतात त्यांनी सांगितलं, त्या समोरच्या चालले त्यांनी विचारलं होतं.
दीदी पडशील, शांत बस जरा.
आपण आता तिथे जाऊन चेकआउट करतोय, बघूया काय आहे ते. आणि इथे कसला वर्कशॉप होता काय माहिती, पण तर आलं नाही इकडे. वर्कशॉप लिहिलं आहे.
तुझा मित्र आहे तो क्लास घेतोय, दाखवू का हिला क्लासला? बघा हिला विचार.
टाक
मला पण ड्रॉइंग काढायचे. मग माझा ड्रॉइंग चॅनल असेल गाईज.
<laughs> येड रे येड. कला जाईन इथे पण आहे मला वाटतं काहीतरी. चला जाऊन चेक करूया. वे टू आर्ट गॅलरी लिहिलं आहे तिथे, इथे जाऊन चेकआउट करू आपण. ॲक्च्युली इथे मला वाटतं बॅडमिंटन आणि टेनिसचं असं ग्राउंड आहे मला वाटतं क्रिकेटसाठी. इथे पण आहेत पेंटिंग्स. वाव,
तिकडे
मोठी आहे. इथे वेगवेगळ्या आर्टिस्टचे आहेत मला वाटतं. हे इथे बाजूला नावं लिहिलेली आहेत. हां, स्वामी समर्थ आहे. आणि इथे लाईट्स भरपूर आहे. तिकडे डार्क थीम ठेवली होती ना त्या ह्याच्यामध्ये सुरभी. सॉरी, मी तुम्हाला एकदम फास्ट करून दाखवलं, पण तुम्ही स्पीड स्लो करून बघू शकता यूट्यूबवरती. हां, खूप मोठा असल्यामुळे आणि कमी वेळ असल्यामुळे मी फटाफट फटाफट दाखवले.
खूप आहे बघण्यासारखं.
हम्म,
आ बघून बघून माणूस थकल पण बरं वाटतंय बघायला, है ना? हे बघा ना, ते बघा कसं वाटतंय रिअलिटी.
ए तो छोटा वाला बघ.
त्याला हात लावू नका.
हम्म
हा शेप काय खालचा? अगं, हे सगळं कट ते कळलं, पण खालचा शेप काय? शेप काय? हे नाही कळलं.
पॉर्क्युपाईन.
पोर्क्युपाईनच आहे. मी म्हटलं ना, मागचं.
पॉर्क्युपाईन
ओके.
हा टर्टल आहे.
अरे, ते थीम आहे. अच्छा, ॲनिमलिस्टिक शेप्स घेऊन स्नेक पासून स्टार्ट होऊन. Okay.
पप्पा, हे बघा.
Oh, it started with
पप्पा,
हां, रॅबिट, लिझर्ड.
पप्पा, ते बघा ना.
मस्त काढले ना, रिअलिस्टिक एकदम.
हा हा नाही, हे खूप रिअलिस्टिक.
हे तिथे जास्त रिअलिस्टिक होते ना हनुमान.
हा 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 हा
चलो मग अशी ही आर्ट गॅलरीचा आपल्याला ही फिफ्टीन तारीख आहे आज, आज लास्ट डे आहे, त्याच्यामुळे ॲटलिस्ट आपण आलो तर आपल्याला बघायला तरी भेटलं. ऑल thanks to Surabhi, तिच्यामुळे तुम्हाला <laughs> बघायला भेटतंय. सुरभीने सांगितलं नसतं तर आपण आलोच नसतो, कारण मला माझा टाईम झाला होता बाहेर जायचा कुठेतरी, त्याच्यामुळे मी बाहेर जाणार होतो, पण लकीली नाही गेलो, आपण इकडे आलो. आणि मला पण वाटलं की या बाजूला यावं, या बाजूला आपण आलोच नव्हतो ना, आपण तिकडे फिरणार होतो,
हा नव्हतं. अजून पण पुढे आहे.
आहे ना?
कुठे जायचं आता? तो गायक आला वाटत.
कुठं आहे?
आवाज.
इथे आलाय का?
इथे कोण आहे बघू?
आज स्टॅबिन स्टॅबिन बेन येणार आहे, बॉलिवूड सिंगर.
इथे येणार आहे का तो? इथे येणार आहे?
इकडे येणार आहे का तिथे येणार आहे ते नाही माहिती, पण बघूया.
ते नाही मला माहिती, कारण की तीन तीन ठिकाण.
Let's see. सहा वाजता येणार होता, आता साडेसहा वाजलेत सुरभी.
इंग्लिश गाणे बोलतो.
मेन स्टेज इथे लिहिलं बघा, त्या साईडला जाऊन चेकअप चेक करू आपण काय ते ओपन झालंय का नाही.
मेन स्टेज.
आणि वाजलेत बघ किती,
म्हणजे काय इकडे त्यांचे हे आहे.
हे बघ साडेसहा वाजलेत.
माहिती जा साडेसात पर्यंत.
हा
काय नाही, कधी कधी ते लोक पण तर लेट येतात.
जा साडेसात.
हो खरंय.
लास्ट दिवस आहे आज, उद्यापासून काय नाही.
फुलं, फळ, फुलं, फळ,
हो
पण ते तिकीट आहे पुरीची बाबा ना, तिकीट आहे इथे,
हम्म? काय माहिती, माहित नाही, कदाचित असेल तिकीट
म्हणून तर कमी लोक जातात.
आहे ना, बघूया ना तिकडे गेल्यावर कळेल ना आपल्याला, तिथे जाऊन बघू आपण. हा बघा इथे स्टेज केलंय, हा खालचा ग्राउंड आहे, आपण लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलेलं इथे खाली ग्राउंड आहे म्हणून.
हिच्यापेक्षा
कुत्रा झोपला तिथे.
एकच कलर
हे राम मंदिरचा जो अयोध्येचा आहे तसा स्टेज केलेला आहे सेम. हा बघा
चला पप्पा, चला आपण फर्स्ट वर बसूया, नाही तर इथे वर बसूया.
हे तिकडे आले
आमचे स्थानिक नगरसेवक आहे विहंग पूर्वेश सरनाईक, त्यांनी हे सगळे हे केलेलं आहे अरेंजमेंट.
नाही आले का?
कुठं आहे?
कुठे आले? इथे आले का तिकडे दाखवतो ते कारण समजत नाही.
नाही, कालचं दाखवत आहेत, कालचं दाखवत आहेत.
हो ना, आज कोण येणार आहे?
काय माहिती कोण येणार आहे, विचारूया नाही इथं आपण. तर ते कुठे येणार आहे, काय येणार आहे ते काय सांगितलेलं नाही.
लावायला पाहिजे पोस्टर, कारण की तीन ठिकाणी ठेवले त्यांनी.
आणि तीन दोन तीन ठिकाणी, म्हणजे इथे स्टेज आहे आणि एक तिकडे पण आहेत.
एक
मग इथे सांस्कृतिक कार्यक्रम होत असेल त्या टायमाला तिथे गायन वगैरे चालू होतं शास्त्रीय संगीताचं लास्ट टाईम, आणि या बाजूला सांस्कृतिक कार्यक्रम चालू होते असं आहे.
हे चढते बघा गार्डन.
मग त्यामुळे हां पार्किंग पार्किंग पार्किंगसाठी ही जागा.
हे का असंच बांधून ठेवलं? हे का
मग आता स्टॅबिन बेनला हिला बघायचं होतं, पण तू जर थांबलीस तर बघता येईल तुला, मला जायला लागेल पण.
कोण नाही आज
Time please,
तुम्हाला जायला लागेल, मी थांबून काय करू?
हां आहे ना, चला मग आता जाऊ दे.
time please.
नाही लकीली नाही बघायला भेटलं तर काय करू शकतो.
कोणालाच नाही बघायला भेटलं ह्याला.
हे बघा इकडून जाऊ.
<laughs> फक्त त्या दोघांना बघायला भेटलं, प्रथमेशला काटे आणि त्याला. हां चला वरून जाऊ.
इकडं पण चढण.
गाडी इकडे लावली.
हो असू दे ना, थोडंसं फिरू ना मग जाऊ ना.
चला इथे पण सीड्यांचं काम चालू आहे, अर्ध्या लावल्या अर्ध्या केल्या.
हा केलं माहितीपेक्षा अर्ध नाही केल्याच म्हणा, थोडस राहिलं ना.
ते काय तिथे राहिलं ना ते,
अर्जंटनी काय करणार ते फटाफट
बरोबर आहे. दहा पंधरा दिवसात काम करायचे होते, हे तर दोन तीन दिवस राहिले होते तोवर नव्हतं झालेलं.
बाबा परजपा पाच
हा चला तो शेवटी आपण आलोच वरती. चला आता एक थोडासा एक छोटासा राऊंड मारू आणि जाऊ. लाईट्स
मम्मी बघ,
इधर से देखते हैं.
ते नाही काय कळत नाही.
आजा
बहुतेक इथंच येईल. सहा वाजताचं टायमिंग दिले, मग साडेसहा झाले.
आहे ना. हम्म येईल, थोडा उशीर लागत असेल, ट्रॅफिक ट्रॅफिकमध्ये असेल कुठेतरी असेल असं आहे.
चल ते तिकडे हे तिकडे मेला लावलंय.
चला हे फोटो बिटो काढून घे इथे. हां मेलेला तर गेलोच नाही आपण, नको मेले हे काय फायदा नाही.
चला मेले, चला मेले.
मस्त वाटतंय पण थंड थंड गार गार आहे ना, भारी वाटतंय ना.
जायचंय मेला.
हा थकले मी, तिकडे धावत होते ना त्या
हा <laughs>
आज आज तिला बरं वाटतंय तर
मैदानात.
आज बरं वाटतंय तिला असं आहे.
तुम्हाला टाइम नाही आहे की नाही?
काय त्या दिवशी पण फिरलो बरंच आपण,
मेल्यात कुठे गेलो
पण फिरलो मेल्यामध्ये गर्दी होती भरपूर, इकडे सगळीकडे फिरलो, अख्खा राऊंड मारला आपण.
कोणालाच काय माहिती रे कोण कुठं येणार कोण कुठं नाही येणार, काही लिहून द्यायला.
अरे तेच नवीन आहे, तिला काय माहिती असणार आहे.
ती एक बोलते इधर इधर नाही आले, छे बज गए इधर उधर आलो.
<laughs> ते कुठे पण येऊ दे, जाता तर येईल ना, इकडून तर जाता येतं असं.
आहे ना. चला चलो चलो चलो. तर आपण निघालो आता घरी. तर फिरलो आपण हा लास्ट राऊंड आणि त्या बाजूला तर फिरलो आपण, ते काय दाखवायचं तुम्हाला. तिथे स्टॉल्स लास्ट ब्लॉगमध्ये जाऊन बघा, तुम्हाला इथे आय बटनमध्ये देतो मी, ते जाऊन बघा. आणि घरी जाऊन परी तिचं आर्ट कलेक्शन दाखवेल, तिने काय कशा हे काढलेलं आहे तिच्या painting वगैरे, तर ते बघा.
ड्रॉइंग.
ओके, आता इथे फक्त लास्ट ड्रॉइंग्स आहेत ते तुम्हाला दाखवतो. या आर्टिस्ट आहेत तिथे पेंट काढतायत आणि इथे सध्या वर्क इन प्रोग्रेस आहे मला वाटतं, चालू आहे काम. ॲबस्ट्रॅक्ट, ॲक्रेलिक, फ्री हँड सगळंच आहे इथे. अशा वारली टाईप ही मस्त वाटते मला. काय हो जबरदस्त painting आहे ती माझी आहे फेवरेट बाय अद्वैत नाददेव
हे काय घेतलं?
नादावदेकर. ना हेच आहेत अद्वैत, यांनी काढले painting. क्या बात आहे. दिसते का इथे तुम्हाला? इथं फ्री painting करतात. क्या बात. आर्टिस्टचं नाव आहे अनिल डिंगणकर, हेच आहेत आर्टिस्ट स्वतः. चलो, अनुभव असल्यावरती माणसाला जे येते ना ते लोकांना आवडायला सुरुवात होते, असं आहे. त्याच्यात ब बरेच वर्ष घालायला लागतात प्रॅक्टिसला, हात बसायला, आहे ना परी?
हो ना, बरोबर.
होय.
बरीच वर्ष जातात त्याच्यामध्ये.
परीला खूप आवड, परीला खूपच आवडलं ना परी.
कशात?
आज परीचं मन भरलं ना लगेच मला बोलते चल ना, बोलते मेल्यामध्ये जाऊया.
<laughs>
म्हणजे पप्पाला टाइम नाही आज. मेला
आज मला टाइम नाही, तुम्हाला जायचं तर जा, मग नंतर घरी चालत जावं पाहिजे तर.
हा हा चला चाललं पण होईल
हा
डब्बा भरायला लागत तुम्हाला.
रात्रीचं.
तुम्ही जाऊन भरतो तो.
अरे उभी राहा. जरा पडली खाली.
आता आम्ही घरी आलोय, पण पप्पांनी कधीच ब्लॉग संपवलेला तिकडेच. आणि आता मी ड्रॉइंग दाखवते माझ्या, कारण की मी तिकडच्या ड्रॉइंग बघितल्या ना, आणि जो पेंटर होता त्याची फेवरेट ड्रॉइंग होती. थांबा, तुम्हाला नीट नाही दाखवू शकत, पण मी माझ्या माझे ड्रॉइंग दाखवते पहिला. हे बघा, ही सगळी प म्हणजे पहिली ड्रॉइंग ह्या बुकमधली कानाची.
कुठं लागलं?
आणि मग हे फक्त प्रॅक्टिससाठी काढलं आहे मी बस. आणि हा जेठालाल
मला दिसत नाही.
मी यूट्यूबवर बघून काढले. आणि हे पक्षी आहेत आणि होडी आहे आणि हा ब्रिज आहे वाकडा तिकडा.
पहिल्यांदा डोळ्यांवर गेलं माझं
ओके. आणि हे बघा, हे मी केले ऑइल पोस्टरने. हे लागतात त्याला अजून पण, मेहंदी काढली ना म्हणून.
पटापट दाखव, पटापट दाखव, ब्लॉग मोठा होईल.
आणि हे बघा, हा मी फक्त वेम्पायर काढलाय. आणि पुढे पुढे मी यूट्यूबवरती बघून काढलंय प्रिन्सेस वगैरे, हा किडा वगैरे. ही फेवरेट आहे माझी म्याव. आणि ही माझी आजी आहे, तिला मी आई बोलते म्हणून ते आई लिहिलंय. आणि ही एक ड्रॉइंग आहे बघा. आणि पुढे ही स्क्विड गेममध्ये जी डॉल होती ना, ती डोको माको मोको करायला नाही, ती ती काढली मी इकडे. आणि इथे स्क्विड गेम पण लिहिलंय बघा. आणि ही माझी फेवरेट ड्रॉइंग आहे आणि ही माझी रिअलिस्टिक ड्रॉइंग आहे. आणि हे बघा, ही आहे, ही पण मी यूट्यूबवर बघून लिहिले. आणि इथे समृद्धी माझं नाव लिहिलं आहे. इथे तीन कॅट, एक कोंबडीचा पिल्लू, आणि इथे एक पोपट आणि हे शार्क वगैरे, ढोल वगैरे. <laughs> ढोल. आणि ही सोना आहे, ही सोना मी शी- ही इथे बसलेली तर मी तिची ड्रॉइंग काढली. आणि हे मी ते असताना त्याच्याने काढले. बस एवढ्याच ड्रॉइंग आहेत माझ्या. तर कमेंटमध्ये सांगा माझ्या ड्रॉइंग कशा वाटल्या तुम्हाला आणि कोणती आवडली. मग आत
आणि त्यांनी काढलेला ड्रॉइंग खूप छान होता.
आणि त्यांनी त्या ज्या आर्टिस्टने ड्रॉइंग काढलेल्या त्या पण लय भारी होत्या. ही ही फेवरेट ड्रॉइंग होती. तर आता कसं तरी झालंय, पण ही पेन्सिलने काढली, पेन्सिलने एकदम पाय वगैरे सगळं रिअलिस्टिक वाटतं, फोटो वाटतं, पण ही पेन्सिलने काढले. हां, तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. हां, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.